नमस्कार मंडळी, एका शीख व्यक्तीकडून राहुल गांधी यांना प्रश्न विचारण्यात आला की operation blue star विषयी तुमचं मत काय? तेव्हा राहुल गांधी असे म्हटले की 80च्या दशकमध्ये जे जे झाले ते काँग्रेसकडनं झालेली एक चूक आहे आणि operation blue star देखील एक चूक आहे, त्याची जबाबदारी मी स्वीकारतो. राहुल गांधी यांनी काँग्रेसची 80च्या दशकामधील ती चूक मान्य केली. नेमकी ती चूक काय होती, operation blue star नेमकं काय प्रकरण आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, खलिस्तानी दहशतवादी भिंद्रनवाले आणि त्याचे काही समर्थक हे पंजाबमधील जे अमृतसर आहे त्या अमृतसर शहरमध्ये एक सुवर्ण मंदिर आहे, पवित्र सुवर्ण मंदिर. त्या सुवर्ण मंदिरामध्ये हे खलिस्तानी दहशतवादी आणि त्याचे समर्थक भिंद्रनवाले हे सर्व त्यामध्ये लपून बसले होते. त्यांचा सफाया करण्यासाठी, त्यांचा खात्मा करण्यासाठी operation blue star राबवण्यात आलं. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आदेश दिले होते की operation blue star राबवा आणि त्या खलिस्तानी दहशतवादी भिंद्रनवाले त्यांच्या सर्व समर्थकांना संपवून टाका. ज्यावेळेस भारतीय लष्कर हे सुवर्ण मंदिराजवळ गेले त्यावेळेस दहशतवादी त्या मंदिरात लपून बसले होते आणि त्यांच्यामध्ये जी लढाई झाली त्यामध्ये ते दहशतवादी तर मेलेच, परंतु अनेक सर्वसामान्य नागरिक देखील मेले, लष्करमधील सैनिक देखील मारले गेले. आता या सगळ्यामध्ये शेकडो निरपराध लोकांचा देखील बळी गेला. बळी तर गेला आणि सुवर्ण मंदिराचा देखील खूप मोठं नुकसान झालं. त्यामुळे शीख समुदायामध्ये संतापाची लाट उसळली, नाराज शीख समुदाय झाला होता. सुवर्ण मंदिराची झालेली दशा आणि अनेक निरपराध सर्वसामान्यांचा झालेला मृत्यू यामुळे शीख समुदायामध्ये संतापाची लाट पसरली होती. त्यामुळे इंदिरा गांधींचे अंगरक्षक असणारे शीख अंगरक्षक यांनी इंदिरा गांधींचा खून केला. जेव्हा इंदिरा गांधींचा खून झाला तेव्हा देशामध्ये दंगल पसरली. या दंगलीमध्ये 3000 पेक्षाही जास्त शीख नागरिक मारल्या गेल्याचं बोललं जातंय. त्यामुळे राहुल गांधी म्हणतात की ही काँग्रेसची झालेली मोठी चूक आहे. त्यावर बीजेपीने देखील आता पलटवार केलेला आहे, बीजेपीने देखील टीका केलेली आहे काँग्रेस आणि राहुल गांधीवर, परंतु राहुल गांधी यांनी काँग्रेसची ही चूक मान्य केली. तर मित्रांनो, ही होती operation blue star विषयी माहिती जी मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवली. राहुल गांधींनी कशी आपली काँग्रेसची चूक मान्य केली ते देखील मी तुम्हाला सांगितलं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सगळ्यांना माहिती पोहोचली पाहिजे, operation blue star काय हे देखील माहीत झालं पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.